नेते मान्य अशोकराव भांगरे यांच्या प्रथम स्मरणानिमित्त जमलेले सर्व आदिवासी तालुक्यातून नव्हे तर जिल्ह्यातून आलेले सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज या ठिकाणी अशोकराव भांगरे हे आपल्यातून निघून गेलेले आहेत. अशोकराव भांगरेंचा मी थोडक्यात परिचय सांगणार आहे. मित्रांनो, भांगरे घराणा हा या ठिकाणी गोपाळराव भांगरे यांनी अकोले आणि संगमनेर तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं, दोन तालुक्याचे आमदार होते. त्यानंतर यशवंतराव भांगरे यांनी पंचवीस वर्ष आमदारकी केली. अशोकराव भांगरेंच्या राजाबापू गेल्यानंतर अशोकराव भांगरेंच्या सवाल्याने हे सगळं आदिवासी समाजाचं ने तालुक्याचं नेतृत्व करण्याची जबाबदारी राजाबापूंनी त्यांच्यावर सोपून गेले. मित्रांनो, अशोकराव या ठिकाणी या तालुक्यामध्ये काम करीत असताना प्रथमतः ते समाज कल्याणचे चेअरमन झाले. समाज कल्याणचे चेअरमन असताना त्यांनी या तालुक्यामध्ये नळ योजना एकोणीसशे नळ योजना प्रथमतः या तालुक्यामध्ये. अशोकरावांचं एकच म्हणणं होतं, या समाजाला पाणी मिळाला पाहिजे, या यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. परंतु काही अर्थानं ते आपल्याला सोडून गेलेले आहेत. मित्रांनो, आपल्यावर सगळ्यांवरती जबाबदारी टाकलेली आहे. या ठिकाणी रोहितदादा पवारसाहेब कर्जत जामखेडचे आमदार आलेले आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते, काँग्रेसचे नेते या ठिकाणी आलेले आहेत. मी या ठिकाणी एवढीच सगळ्यांना विनंती करणार आहे, या तालुक्याच्या या समाजाच्या असणारी जी भांगरे घराण्याची जी नाळ आहे ती अशीच टिकवून ठेवण्यासाठी मग ते अमितदादा असेल, सुनीताताई असेल, गेले दहा वर्ष सुनीताताई या तालुक्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते. ज्यावेळेस अशोकराव गेले त्यानंतर ते घरात बसले होते. आम्ही चाळीसगाव डांगणाची मिटिंग बोलावली, कार्यकर्ते सगळे बसले आणि ताईंना आणि दादाला सांगितलं, या तालुक्यामध्ये तुम्हाला दुःख करत बसण्याची ही वेळ नाही. या तालुक्याचं सगळं लक्ष तुमच्याकडे आहे. या तालुक्यातल्या जनतेला तुम्हाला सांभाळायचं आहे, तुम्ही बाहेर पडला पाहिजे. त्यानंतर सुनीताताई, अमितदादा यांनी संपूर्ण तालुक्याचा दौरा केला. आजही मी या ठिकाणी एवढं सांगून इच्छितो, वरिष्ठ नेते आहेत ती या तालुक्याला खऱ्या अर्थानं विकासाच्या मार्गावर ज्याला न्यायचं असेल तर भांगरे घराण्याशिवाय या तालुक्याला पर्याय नाही. मित्रांनो, कोणताही माणूस भांगरे घराण्याच्या घरी गेला तर तो बिन पाण्याचा जेवणाचा कधी फिरणार नाही. एवढं अलोट प्रेम या आदिवासी समाजावर केलेलं आहे. तरी मी सर्व जास्त काही बोलणार नाही, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु मी एकच विनंती करतो या समाजाला, अशोकराव भांगरे आणि सुनीताताई आणि अमित दादा हे आपल्या समाजाच्या तालुक्याच्या पदरामध्ये टाकून निघून गेलेले आहेत. त्यांना आपल्याला ते एक लहान झाड आहे, त्यांना आपल्याला पोसायचं आहे, पाणी घालायचं आहे. तर सगळ्यांनी मिळून आपण एक दिलानं अमित दादा असेल, सुनीताताई असेल यांच्या पाठीमागं उभं राहावं ही सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो. आणि सर्व वरिष्ठ नेते काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, त्यांना एक विनंती करतो की या घराण्यासाठी अमित दादा असेल, सुनीताताई असेल यांच्या पाठीमागे राहून या समाजाला दिशा देण्यासाठी त्यांना बळ द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.